गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 6 जानेवारी 2026 वार मंगळवार या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते तर तेव्हा अंगारकी योग बनतो, ज्याला आपण मंगळी चतुर्थी असं म्हणतो. तर या वर्षाची पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी यंदा 6 जानेवारी 2026ला आलेली आहे. सगळ्या गणपती भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी साजरी करत असतो आणि तो अंगारकी आहे असं म्हटलं गेलं आहे. आणि जो कोणी अंगारकी चतुर्थी फक्त धरतो किंवा उपवास करतो तर त्याला संपूर्ण वर्षाच्या चतुर्थीचं फळ मिळत असतं. तर आपल्याला या चतुर्थीच्या निमित्ताने काय सेवा करायची आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात उद्या अंगारकी चतुर्थी आलेली आहे. प्रत्येक गणपती भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. अंगारकी चतुर्थी असल्यामुळे उपवास धरा आणि ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही तर त्यांनी नाही केला तरी चालेल, पण शक्य असेल तर नक्कीच तुम्ही उपवास धरा. गणपती बाप्पांची पूजा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस. आता तुम्हाला काय करायचं आहे तर प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर सकाळी उठून शुचिर्भूत होऊन सूर्यदेवाला जल अर्पण करणं, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं असतं. आता जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत असतो तर तेव्हा 11 वेळा गणपती अथर्वशीर्षम पठण करायचं असतं आणि 11 वेळा नसेल शक्य होत तर एकदा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा. तेही नसेल शक्य तर 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप आपल्याला करायचा आहे 108 वेळा. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करून झाल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती तामणातून काढावी आणि ती आपल्या जागेवर ठेवावी. तर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, फूल, अक्षदा, गंध, धूप, दीप अर्पण करावी. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करावा आणि जे पाणी आहे ना, जे जे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण केलेलं जे काही पाणी आहे ना तर ते आपल्या मुलांना प्राशन करायला द्यायचं आहे, म्हणजेच त्यांना पिण्यासाठी द्यायचं आहे. तर ती सुद्धा अतिशय प्रभावी सेवा आहे. तर मुलांच्या बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई मुलं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात किंवा गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत आणि आपल्याला पण वाटत असताना की आपल्या मुलाने आपल्या मुलीने अभ्यास करावा, तर अर्थात जो कष्ट करत असतो तर त्याला नशिबाची साथ असतेच. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर दिवसभरात 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. दुर्वा हातात घ्यावी, 21 दुर्वा हातात घ्यायची आहे आणि आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्याला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं आहे. शेवटच्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. तर ती दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करावी किंवा जवळपास जर मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दुर्वा अर्पण करू शकता. अतिशय प्रभावी, खूप चांगली सेवा आहे, खूप सुंदर सेवा आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे जी तुम्हाला 120 दिवस करायची आहे. संकष्टी चतुर्थीपासून 120 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. एक मंत्र जो तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा तुम्हाला दिवसभरात जास्तीत जास्त श्री गणपती अथर्वशीर्षम पठण करा. 11 वेळा करा, नाही शक्य होत तर एकदा करा. ज्यांना पठण करणं शक्य होत नाही तर त्यांनी श्रवण करा आणि गणपती स्तोत्रमचं 11 वेळा आवर्जून पठण करावं. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जास्तीत जास्त मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. आता गणपती मंदिर असेल तर तिकडे जाऊन नक्कीच दर्शन घ्या. गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहे, तर नक्कीच अंगारकी चतुर्थीला आपल्या घरात मोदक ते करू शकता आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला काय करायचं आहे तर 120 दिवसाची सेवा तुम्हाला मी सांगते, खूप प्रभावी ती सेवा आहे, तर तुमच्या मनोकामना पूर्ण होणारच. गणपती बाप्पांची ती एकदम सुंदर अशी सेवा आहे. काय करायचं आहे, रोज 121 वेळा असं 120 दिवस तुम्हाला ती सेवा करायची आहे. कुठला मंत्र जप करायचा आहे तर मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशक कृपा करा. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशक कृपा करा म्हणजेच काय की हा अतिशय गणपती बाप्पांचा प्रभावी मंत्र आहे. तुम्हाला मंत्र जप करायचा आहे, पण पहिल्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहेत तर त्यातल्या जेवढ्या उपलब्ध होतील तर त्या गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, लाल फूल घेऊन जा, विड्याची पानं असतील तर ते 2 घेऊन जा, एक सुपारी घेऊन जा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि डाळिंब बघा, जर डाळिंब भेटला तर उत्तम, नाही भेटला तर मग कुठलंही फळ तुम्ही डाळिंब असेल तर उत्तम, तर त्या सेवेमध्ये डाळिंबाचं वर्णन केलेलं आहे आणि नारळ हे सगळं घेऊन जायचं आहे, गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. मंदिरात पहिल्या दिवसाची सेवा ही मंदिरात करायची आहे 121 वेळा. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशक कृपा करा असा तो मंत्र आहे ज्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा मंत्र तुम्हाला पठण करून झाल्यावर तुम्हाला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आधी संकल्प म्हणजे हेच की जे काही सांगितलेलं आहे ते अर्पण करायचं आहे, संकल्प करायचा आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवसाची सेवा गणपती बाप्पांच्या मंदिरातच करा. ताई आमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही घरातच सेवेला सुरुवात करू शकता. पण एवढंच आहे की मग त्या ज्या वस्तू आहेत आता मग प्रत्येक गाव म्हटलं नवीन वर्षाची पहिली संकष्टी अंगारकी चतुर्थी ही सेवा करायला चुकू नका. 121 तुम्हाला 120 दिवस ही लगातार सेवा करायची आहे. सेवा करून झाल्यावर या 120 दिवसामध्ये तुम्हाला मासिक धर्म आला तर 4 दिवस थांबायचे. अगदी विटाळ आला, सूतक आलं तर मग तो खूप मोठा गॅप होतो. मग नंतर कुठल्या पण चतुर्थीला तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. पण ही सेवा खूप सुंदर आहे आणि या सेवेचे खूप सुंदर असे अनुभव आलेले आहेत. अगदी अशक्य अशा कामसुद्धा या सेवेने होतात. मग खूप प्रभावी मंत्राचा आपल्याला मंत्रजप करायचा असतो 120 दिवस. ताई मग पराने वर्ज, फक्त मांसाहार तुम्हाला वर्ज करायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. शक्यतो ना बघा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताना तर मग पराने वर्ज करण्याचा प्रयत्न करा. तर दुसऱ्याच्या घरचं काही खायचं नाही आहे, बाहेरचंही काही खायचं नाही आहे, कारण आपण सेवा करतो ना मग त्या अन्नाद्वारे दोष लागतात आणि मग आपण सेवा करून आपले दोष घालवायचे असतात आणि अजून तर ते परान्य खाल्लं तर मग ते अजून ते दोष लागतात. तर हे त्यामागचं कारण आहे, बाकी काही नाही. तुमची इच्छा असेल तर नक्की या सेवेला सुरुवात करा. पण परमेश्वराची कृपेने सगळं चांगलं असेल तर फक्त मग गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करा. सुंदर अशी सेवा करायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. बघा या दिवशी गणपती बाप्पांची जी उपासना तुम्हाला शक्य होईल ना तर ती तुम्हाला करायची आहे. पण जी तुम्हाला सेवा सांगितलेली आहे ना मी आता खरंच खूप सुंदर अशी सेवा आहे. अगदी तुमच्या आर्थिक अडचणी आहे, तुम्हाला संतान प्राप्ती हवी आहे आणि तुमचं लग्न जमत नाही आहे, तर तुम्हाला कुठला पण मनोकामना तुमच्या पूर्ण व्हाव्या, अगदी इच्छा, तर त्या कुठल्या पण प्रकारच्या चांगल्या इच्छा बरं का, तर आपलं चांगलं व्हावं ही इच्छा असावी, कोणाचं तरी वाईट व्हावं इच्छा कधीच नसावी. तर ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे. खूप सुंदर अनुभव, प्रत्येकाने ही सेवा करा. जर तुमचे अडलेले पैसे असेल ना, तर की अडलेले पैसे मिळत नाही आहेत ताई, मग खूप एखाद्याला मी पैसे दिलेले आहेत तर त्याचे मिळत नाही आहेत, तर नक्कीच तुम्ही सेवा करा. प्रत्येक कामात तुमचे प्रत्येक इच्छा पूर्ण होणारच आहे. तर एवढी सुंदर अशी सेवा आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.